अठरा मध्ये सुंदर आता गाडी पळवली मंगेश ड्रायव्हरनं, त्याबद्दल मंगेश ड्रायव्हरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आहे. ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा. एकोणीस सुटण्यासाठी सज्ज झाला. एक वरती बोरगाववाडी, दोन वरती खामगाव, तीन वरती सूरज ग्रुप, चार वरती काकासाहेब पाटील राऊत, पाच वरती ब्राह्मणी करेत, सहाला बोरवाडी तांडा, सातला आंबडकर आणि आठ वरती
गाडी साईडला काढा, गाडी सुटू राहिला, गाड्या साईडला घ्या.
नारायण अनपट आणि सुभाषजी मस्के. चोवीस खाली पळाय गेला, एकोणीस सुटतोय आणि शेवटचा गाडी क्रमांक या मैदानातील सत्तावीस काढला जातोय. सत्तावीस ऐका, शेवटचा गाडी क्रमांक सत्तावीस. एकला गोविंद विठ्ठल आगळे, दोन वरती अक्षय भोसले, तीन वरती सैलानी सरकार ग्रुप हातगाव, चार वरती प्रेम उमाजी चव्हाण सातार तांडा, पाच वरती उमर पटेल मारुती शिवाजी राठोड, सहा वरती भाऊ गायकवाड पिंपरखेडा, सात वरती नारायण पठारे. हा गाडी क्रमांक शेवटचा सत्तावीस. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस या मैदानातील पळतो. एकोणीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि कडन बाजी मारली पठ्ठ्यानं. सुंदर अशी लढत झाली. कडन सुद्धा बैल पळू शकतो, फक्त अंगात रग आणि धमक पाहिजे. गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही, गाड्या सोडून येणारे. वीस पाठीमागे वळला. गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न नारायण अनपट सुभाष मस्के या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.